खेलो इंडिया या यूथ गेम्समुळे देशातील खेळाडूंना मोठे व्यासपीठ मिळाले आहे. खेळाचा हा महाकुंभ दरवर्षी भरतो. खरे तर ही स्पर्धा मिनी ऑलिम्पिकच आहे. ऑलिम्पिकसह इतर आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये खेळाडूंनी सुवर्ण पदके पटकावून देशाचे नाव उज्ज्वल करावे यासाठी ही तयारी आहे. 2018पासून ही स्पर्धा सुरू झाली. कोरोनामुळे वेळापत्रक थोडे विस्कळीत झाले असून 2022मध्ये हरियाणा येथे ही तिसरी खेलो इंडिया यूथ गेम्स स्पर्धा पार पडली. यामध्ये राज्यातील खेळाडूंनी मराठी बाणा दाखवत सर्वच क्रीडा प्रकारात छाप सोडत 125 पदकांची कमाई केली. पॅरा. सांस्कृतिक, शैक्षणिक, औद्योगिक आणि क्रीडा क्षेत्राचा परीघ मोजूनच कोणत्याही राज्याची प्रगती ठरवली जाते. महाराष्ट्राने राज्याच्या स्थापनेपासूनच सर्वच क्षेत्रात भरारी घेतली आहे. कुस्ती, कबड्डी, खो खो या पारंपरिक खेळांच्या पलीकडे जाऊन खेळाडू मैदान गाजवत आहेत. जलतरण, badminton, table tennis, lawn tennis, boxing, weightlifting, cycling, athletics सारख्या खेळातही महाराष्ट्र उजवा ठरत आहे. नव्याने समाविष्ट झालेल्या मलखांबमध्येही राज्यातील खेळाडूंनी चमक दाखवली आहे. खो खो, कबड्डीत तर महाराष्ट्राची मक्तेदारी आजही कायम आहे. थांगता गतसारख्या नव्या क्रीडा प्रकारातही पदके येऊ लागली आहेत. आर्चरीमध्ये आपले खेळाडू अचूक निशाणा साधत आहेत. जिम्नॅस्टिक, योगामध्येही सुवर्णाची खेळाडूंनी लयलूट केली आहे. पॅरा. या यशाच्या पाठीमागे आहे ती खेळाडूंची मेहनत आणि क्रीडा विभागाचे धोरण. प्रत्येक खेळासाठी क्रीडा मार्गदर्शक आणि प्रशिक्षकांनी केलेल्या डावपेचाचेही तेवढेच योगदान आहे. राज्याचा संघ निवडला जातो त्यावेळी वेगवेगळ्या जिल्ह्यातील, विभागातील खेळाडूंचा त्यात समावेश असतो. त्यांच्यात सांघिक भावना निर्माण व्हावी तसेच खेळाची रणनीती ठरवण्यासाठी त्यांना स्पर्धेपूर्वी प्रशिक्षण महत्त्वाचे असते. क्रीडा विभागाने पुणे येथील शिवछत्रपती क्रीडा संकुलात 20 मे ते 7 जून 2022 दरम्यान 25 क्रीडा प्रकारांसाठी निवासी सराव शिबिर उपलब्ध करून दिले होते. या शिबिराचा गेम प्लॅन व इतर स्ट्रॅटेजी ठरवण्यासाठी उपयोग झाला. पॅरा. पुढील काळात लष्करासोबत सामंजस्य करार करून तेथील प्रशिक्षक उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार असून पदकांच्या रकमेत लाखो रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. सुवर्ण पदकासाठी 3 लाख, रौप्यासाठी 2 लाख आणि कांस्य पदकासाठी 1 लाख रुपयांची घोषणा करण्यात आली आहे. त्यासोबत स्पर्धेतील सहभागी खेळाडूंना प्रोत्साहन म्हणून 25,000 रुपये रोख पारितोषिक देण्याचे देखील शासनाने मान्य केले आहे. पॅरा. महाराष्ट्रात ते हरियाणा मोठे अंतर महाराष्ट्र ते हरियाणा मोठे अंतर आहे. हा प्रवास करण्यात खेळाडूंची दमणूक होऊ नये म्हणून राज्य सरकारच्या क्रीडा विभागाने त्यांना थेट विमानाने स्पर्धेच्या ठिकाणी नेले. मागील स्पर्धेच्या वेळीही अशीच सुविधा उपलब्ध करून दिली गेली होती. त्याचा निश्चित खेळाडूंच्या कामगिरीवर सकारात्मक परिणाम झाला. स्टॉप.